पहा मित्रांनो, नांदखुळा आहे नांदखुळा. मित्रांनो, तुमचा वाढदिवस असो, शुभ काही कार्य असू द्या, आपण आता अशी सिस्टीम केली मित्रांनो, डायरेक्ट तुमच्या घरपोच सुविधा ही डायरेक्ट असा लगेच डबा पॅक, 2 तास खिचडी गरम होते आणि याला काहीच होत नाही. त्याच्यासोबत कढी अशी नंबर एक कढी इतकी जबरदस्त, असं ते मरतो का काय, लय डेंजर कढी मित्रांनो. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. तुम्हाला जर मित्रांनो ऑर्डर द्यायची असली तर आपली शिव नाश्ता सेंटर हे बस स्टँड आणि आपला पोलीस पंप याच्या बरोबर मधात आहे तहसील रोडवर. तर केव्हा पण यायचं, अर्ध्या एक तासाआधी ऑर्डर द्यायची फक्त, आणि एका तासात लगेच गरम गरम खिचडी, कढी, भजे गिजे घेऊन जायचे, पोटभर खायचे. मग कोण काय म्हणते मी बाजू. बरं, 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 बरं. दांडाळ, पोटा, पोटा, दांडाळ.